तुम्हाला माहीत आहे का, तुमचं आयुष्य खराब करणारं कोणी बाहेरचं नाही, ना तुमचे नातेवाईक ना तुमची परिस्थिती, ते तुम्ही स्वतः आहात. आणि तुम्ही ते रोज करता, तुम फक्त तुमच्या शब्दांनी. माझ्याकडून नाही होणार, मी काही खास नाही, माझं नशीबच खराब आहे, ही वाक्य तुम्ही बोलता आणि मग future देखील तसंच बनत जातं. आजचा हा व्हिडिओ तुमचं बोलणं बदलणार आहे आणि कदाचित तुमचं आयुष्य देखील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. बघा, आपण सगळे एकच चूक करतो. आपण स्वतःबद्दल कॅज्युअली Negative बोलतो. मी खूप unlucky आहे, मी लोकांसमोर बोलू शकत नाही, माझी मेमरी वीक आहे. हे तुम्हाला खूप साधं वाटतं, पण तुमचा मेंदू प्रत्येक शब्द सिरियस घेतो. तुम्ही जे रिपीट करता तेच तुमचं रियालिटी बनायला लागतं. जर तुम्ही रोज म्हणाल की मी नाही करू शकत, तर मेंदू तुमच्यासाठी कारणं शोधेल का तुम्ही करू शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, मेंदूला डिफरन्स कळत नाही खरं आणि रिपीटेड बोललेलं खोटं यात. जर तुम्ही स्वतःलाच रोज सांगितलं की मी कॉन्फिडंट नाही, तर तुमचा बॉडी लँग्वेज, तुमचा आवाज, तुमचे डिसिजन्स सगळं तसंच व्हायला लागतं. पण जर तुम्ही म्हणायला सुरुवात केली की मी शिकतोय, मी इम्प्रूव्ह होतोय, मी प्रयत्न करतोय, तर मेंदू सोल्युशन शोधायला लागतो. शब्द एनर्जी नाहीत असं वाटतं, पण ते डायरेक्शन नक्कीच देतात. आता Negative बोलणं future कसं खराब करतं? तर Negative बोलणं या तीन गोष्टी करतं. सगळ्यात पहिले म्हणजे आपला कॉन्फिडन्स कमी करतं, दुसरं ॲक्शन थांबवतं आणि तिसरं म्हणजे आपल्याला ऑपॉर्च्युनिटीजपासून दूर नेतं. समजा तुमचा इंटरव्ह्यू आहे, तर आधीच तुम्ही काय म्हणता की माझं सिलेक्शन होणार नाही, मग तुमचा परफॉर्मन्स कसा असेल? हाफ हार्टेड, कारण तुम्ही आधीच हार मानली आहे ना शब्दांमध्ये. हां, पण जिथे शब्द हारतात तिथे प्रयत्न अर्धे होतात. मग आता Negative बोलणं बंद कसं करायचं? तर सगळ्यात पहिल्यांदा लक्ष द्या की तुम्ही काय बोलत आहात. एक दिवस ऑब्झर्व करा की तुम्ही स्वतःबद्दल काय बोलता. दुसरं, रिप्लेस बट not remove. म्हणजे मी नाही करू शकत याऐवजी बोलायचं की मी अजून शिकलो नाही, मी unlucky आहे, याऐवजी बोला की मी अजून योग्य संधी शोधतोय. Small changes but powerful. तिसरी स्टेप म्हणजे स्पीक future not fear. भीतीबद्दल बोलू नका, फ्युचरबद्दल बोला. काय होईल नाही, मी काय करणार आहे असं बोला. त्यामुळे मंडळी, दररोज सकाळी तीन वाक्य नक्की बदला जर तुम्हाला तुमचं आयुष्य बदलायचं असेल. मी शिकतोय, सगळ्यात पहिलं म्हणजे मी शिकतोय, दुसरं मी इम्प्रूव्ह होतोय, तिसरं मी माझं future बदलू शकतो. पहिल्या दिवशी तुम्हाला हे फेक वाटेल, दुसऱ्या दिवशी थोडं ऑकवर्ड वाटेल, पण तीस दिवसांनी तुम्ही खूप वेगळे दिसाल. कारण शब्द सवय बनतात, सवय पर्सनॅलिटी बनवते आणि पर्सनॅलिटी future बनवते. त्यामुळे मंडळी, एक गोष्ट लक्षात ठेवा, लोक तुमच्याबद्दल काय बोलतात यापेक्षा तुम्ही स्वतःबद्दल काय बोलता हे जास्त इम्पॉर्टंट आहे.
तुमचं इनर डायलॉग तुमचं डेस्टिनी लिहितं. जर तुम्ही स्वतःला सपोर्ट नाही केलं तर जग कसं करेल? आजपासून एक नियम ठेवा, स्वतःबद्दल अपमानजनक बोलायचं नाही, स्वतःला कमी लेखायचं नाही, कारण तुमचं बोलणं तुमचं future ठरवतं. आणि जर शब्दांनी future बनत असेल तर शब्द बदलून future बदलता येऊ शकतं ना. म्हणून आजपासून भीती नाही बोलायची, तर स्वतःबद्दल ताकद बोलायची, स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोलायचं. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी आपल्या मनस्वर by kavya या चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.